नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनल बळीराजा चॅनल या चॅनलवरती सर्वांचं नमस्कार आणि तुमचं स्वागतच आहे मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत राज्यात नुकताच पीक विम्याचं जे अप्लिकेशन आहे ते चालू झालेलं आहे, ते चुकू नये यासाठी आपण एक चॅनलवरती मोहीम राबवत आहोत शेतकरी मित्रांनो. तर चॅनलमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच आपलं चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत पीक विमाबद्दल माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण विमा भरण्यास सुरुवात केली आहे. तत्पूर्वी आपण एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे शेतकरी मित्रांनो, आपल्या विम्यामध्ये आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि आपला सातबारा या तिन्ही डॉक्युमेंटमध्ये नाव सेम पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे जर चुकीचं असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्याला एकही रुपया मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला हे चेंज करायचं असेल तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो ते चेंज करून घ्या, जेणेकरून आपला विमा लवकरात लवकर आपल्या खात्यात येईल आणि विमा येण्याचा आपल्याला विलंब होणार नाही शेतकरी मित्रांनो. यासाठी आपले नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती टाकण्यासाठी मी नक्कीच आणि प्रामाणिक प्रयत्न करेन शेतकरी मित्रांनो. तर आपण बघा, ई पीक पाहणी जे आहे हे सर्वप्रथम केली पाहिजे शेतकरी मित्रांनो. ई पीक पाहणी केल्यानंतर आपला जो डाटा आहे तो शेतकरी मित्रांनो शेती संबंधीचा जो पूर्ण डाटा आहे तो ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला प्राप्त होतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काय होतं, पीक विमा भरण्यास सुलभता आणि आपला टेन्शन राहत नाही कोण्या प्रकारचं शेतकरी मित्रांनो. त्यासाठी आपण ई पीक पाहणीनंतरच आपला जो विमा आहे तो भरला पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपल्या ज्या वावराच्या ज्या नोंदी आहेत त्यामध्ये खूप शेतकऱ्यांचे जे नावे आहेत शेतकरी मित्रांनो ते खूप मतलब कसं झालं मग शेतकरी मित्रांनो, आपल्या सातबाऱ्यामध्ये रामराव नाव असतं आणि सातबाऱ्यामध्ये रामराव नाव असल्यामुळे आपल्या पासबुकमध्ये रामा नाव असतं आणि आधार कार्डमध्ये रामराव असतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो काय होतं, विमा कंपनीला संबंधित माहिती नेमकं रामराव आहे की रामा आहे यामध्ये तफावत येतो, त्यामुळे तो अर्ज त्रुटीत जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना जे काही विम्याची क्लेम आहे ती मिळत नाही. त्यामुळे हे डॉक्युमेंट आपण चेंज करणे महत्त्वाचे आहे, त्यानंतरच आपला पीक विमा भरला पाहिजे शेतकरी मित्रांनो. एवढे बोलून मी इथंच थांबतो. आपण नवीन व्हिडिओसाठी नवीन प्रयत्न करू आणि नवीन माहिती घेऊन येऊ. तत्पूर्वी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. एवढे बोलून मी विराम देतो. नमस्कार.